नमस्ते भाऊ. छगन भुजबळ नावाचं वादळ शांत झालंय का, की ही वादळापूर्वीची शांतता आहे, असा प्रश्न छगन भुजबळ यांच्या समर्थकांनाही पडला असेल आणि त्यांची खबरबात घेणाऱ्यांनाही पडला असेल. याचं मुख्य कारण शिर्डीमध्ये नुकतंच एक नवसंकल्प शिबिर rashtrawadi पक्षाचं झालं. या शिबिराला अजित पर्व असंही नाव देण्यात आलं आणि विशेष म्हणजे या शिबिराला छगन भुजबळ हे उपस्थित राहिले. छगन भुजबळ जर नाराज असतील तर ते या शिबिराला का उपस्थित राहिले, याची नेमकी कारणं काय आहेत, या सगळ्यांचा विचार आपण नगरी नगरीच्या या भागामध्ये करणार आहोत. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Nagarinagari YouTube channel. Shirdi इथं नुकतंच rashtrawadi पक्षाचं नवसंकल्प शिबिर पार पडलं. या शिबिराला rashtrawadi पक्षाचे बहुसंख्य नेते उपस्थित होते. त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि हे शिबिर म्हणजे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये पक्षाने कशा पद्धतीची रणनीती आखली पाहिजे याविषयी कार्यकर्त्यांचं प्रबोधन करणं एवढा सरळ सरळ हेतू या शिबिरामागे होता. आणि या शिबिराला छगन भुजबळ उपस्थित राहतील की नाही असा एक प्रश्न होता. बऱ्याच जणांचा अंदाज होता की छगन भुजबळ हे या शिबिराला गैरहजर राहतील. त्याचं कारण सरळ आहे की ते ajitpawar यांच्यावर नाराज आहेत. पण नेमकं झालं उलटं आणि छगन भुजबळ हे या शिबिराला उपस्थित राहिले. केवळ उपस्थितच राहिले नाही तर त्यांनी अजित पर्व नावाचा जो बॅच आहे तोही त्यांच्या छातीवर लावला. याचाच अर्थ छगन भुजबळ यांनी आपलं बंडाचं निशाण खाली घेतलंय का, आपली तलवार म्यान केली आहे का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. तथापि यामागची भूमिका मांडताना छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे की प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आग्रह केल्यामुळे आपण या शिबिराला उपस्थित राहिलो. छगन भुजबळ हे या शिबिराला थोड्या वेळाच उपस्थित होते, मात्र त्यानंतरही त्यांनी ajitpawar यांच्यावर टीका करायला विसरलेले नाहीत. rashtrawadi पक्षामध्ये एकाधिकारशाही चालते असा स्पष्ट आरोप त्यांनी ajitpawar यांचं नाव न घेता केलेला आहे. एकूणच मग छगन भुजबळ जर नाराज आहेत तर ते या शिबिराला का उपस्थित राहिले? केवळ तटकरे यांनी केलेल्या आग्रहामुळे उपस्थित राहिले की त्यांची स्वतःची काही वेगळी रणनीती आहे का, हे पाहणं औत्सुक्याचं आहे. एकीकडे आपल्याला कुठलंही पद मिळालं नाही, मंत्रीपद मिळालं नाही, यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत. त्यांनी तशी नाराजी स्पष्टपणे मांडलेली आहे आणि वेगळी भूमिका घेण्याचं देखील जाहीर केलेलं असताना ते rashtrawadi पक्षाच्या या शिबिराला उपस्थित राहिले. त्यामुळं rashtrawadi पक्षामध्ये समाधानाचं वातावरण आहे. ajitpawar यांनाही कदाचित बरं वाटलं असेल की छगन भुजबळ शिबिराला उपस्थित राहिले, कारण त्यामुळे एक सकारात्मक संदेश कार्यकर्त्यांमध्ये, जनतेमध्ये, मतदारांमध्ये जातो. पण काहीही न मिळता छगन भुजबळ हे खरोखर rashtrawadi पक्षामध्ये मनापासून सहभागी होतील का, असाही प्रश्न आहे. या संदर्भात सुनील तटकरे यांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे. ते म्हणतायत की छगन भुजबळ हे rashtrawadi पक्षाशी बांधील आहेत, पक्षाशी त्यांनी आपली बांधिलकी जपलेली आहे आणि म्हणूनच ते या शिबिराला उपस्थित राहिले. भविष्यातही ते ही बांधिलकी जपतील असा आम्हाला विश्वास आहे. एकूणच तटकरे किंवा rashtrawadiचे इतर नेते यांची भूमिका अशी आहे की छगन भुजबळ यांनी जुनं झालेलं सगळं विसरून पुन्हा एकदा पक्षामध्ये सक्रिय व्हावं, पण उपस्थित राहून ajitpawar यांच्यावर टीका करून छगन भुजबळ यांना नेमका काय संदेश द्यायचा आहे हे मात्र समजायला कठीण आहे. छगन भुजबळ हे तसे मुरब्बी राजकारणी आहेत, त्यामुळं या शिबिराला उपस्थित राहून ajitpawar यांना गाफील ठेवायचं का असाही एक प्रश्न किंवा अशीही रणनीती छगन भुजबळ यांची आहे का असाही प्रश्न उपस्थित राहिल्याशिवाय होत नाही. अर्थात याची जाणीव ajitpawar यांना नाही असं म्हणता येणार नाही, कारण अजित पवारही तितकेच मुरब्बी आहेत. त्यामुळं छगन भुजबळ आज जरी पक्षामध्ये आलेले असले किंवा पुन्हा सक्रिय होण्याचा प्रयत्न करत असले तरी येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये ते पक्षाचं काम किती मनापासून करतील याविषयी साशंकता आहे. जर त्यांना कुठलंही पद दिलं नाही किंवा त्यांना समाधान वाटेल, त्यांचं समाधान होईल अशी कुठलीही जबाबदारी भुजबळांवर दिली गेली नाही, तर आज जरी छगन भुजबळ हे rashtrawadi पक्षाच्या शिबिराला उपस्थित राहिले असले तरी निवडणुकीच्या ऐन तोंडावर ते काय रंग दाखवतील याचा भरोसा कुणालाही देता येणार नाही. येणाऱ्या काळामध्ये काय घडेल हे सगळ्यांना कळेलच, कारण महानगरपालिकेचं घोडा मैदान जवळच आहे आणि तोपर्यंत छगन भुजबळ यांची मनधरणी किंवा त्यांचं समाधान कसं होईल याची महत्त्वाची जबाबदारी ajitpawar कोणावर टाकतात किंवा स्वतःच ते काम करतात हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच या सगळ्या प्रकारानंतर एक दर्शक म्हणून, एक मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून तुम्हाला छगन भुजबळ यांची ही भूमिका योग्य वाटते का, किंवा भविष्यात छगन भुजबळ यांची वाटचाल कशी असेल याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या चॅनलवर नवीन अपलोड केलेला व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर दिसेल. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.